आज आपण मांजरा धरणावरती आलेलो आहोत. आज आमचं मांजरा धरण जवळपास 90%च्या घरात गेलेलं आहे. त्याच दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलो असता मांजरा धरण हे आज संध्याकाळपर्यंत जवळपास 100% क्षमतेने भरणार आहे अशी आम्हाला एक शाश्वती आहे. त्यामुळं नदीकाठच्या जी खालील शेतकरी असतील, सर्व नागरिक असतील, त्यांनाही माझं या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे, सूचना आहे, त्यांनी सर्वांनी आपापला सतर्कतेचा इशारा म्हणून आपापले गुरेढोरे, जनावरे सर्व काही आपले आपलं नदीपात्राच्या बाजूला घेऊन, कोणाच्या मोटारी असतील, कोणाचं काही असेल ते नदीपात्राच्या बाजूला घेऊन सर्वांनी एकदम असं मांजरा धरण हे पाणी खाली येणार आहे, नदीपात्रात सुटणार आहे याची दखल घ्यावी एवढं आज या ठिकाणी विनंती करतो. आणि दुसरी विनंती अशी असेल, आज मांजरा धरण 100% भरण्याच्या परिस्थितीत आहे. त्यात अनुषंगाने उद्या सकाळी ठीक 9 वाजता आम्ही या ठिकाणी समस्त शेतकरी बांधवाच्या वतीने या धरणाच्या आमच्या वरल्या बाजूचे असतील, खाल्ल्या बाजूचे असतील, दाबा साईडचे, हिंगणगाव दाबा साईडचे सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती करतो, उद्या सकाळी ठीक 9 वाजता आपल्याला समस्त शेतकरी बांधवाच्या वतीनं जलपूजन करायचं आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. आपण या ठिकाणी धरण पाहू.